विकासरत्न माननीय बाबाजानी दुरानी साहेबांच्या वाढदिवसानिमित्त प्राध्यापक ॲडव्होकेट मलिक पटेल सरांनी 60 स्कूल बॅग, प्रत्येक बॅगसोबत दोन रजिस्टर आणि दोन पेन असे शैक्षणिक साहित्य त्यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना वाटप केले. तसेच प्रभाग क्रमांक 8 पाथरीसाठी सरांनी स्वखर्चातील तीन सफाई कर्मचाऱ्यांची नियुक्ती केली. त्या नियुक्तीला प्रति महिना 30,000 रुपये देण्यात येत आहेत. साहेबांच्या हस्ते केक कापून वाढदिवस राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी संपर्क कार्यालय, शिंदेगली, प्रभाग क्रमांक 8, पाथरी येथे 15 जुलै 2024 रोजी साजरा केला. यावेळी प्रमुख मान्यवर advocate Talekar sir, advocate Khardekar sir, ज्येष्ठ नागरिक आणि युवा मोठ्या संख्येने उपस्थित होते. मलिक सर जनतेने स्वीकारलेले भावी नगरसेवक पाथरी यांच्या कामाची कौतुक होताना दिसून येत आहे. मलिक सर यांनी पाथरीमध्ये वार्ड नंबर 8 या लोकांचे प्रश्न सोडवण्याचे काम अनेक केलेले आहेत. यामध्ये पाणीचे प्रश्न, लाईटचे प्रश्न, नाली सफाई तसेच अनेक कामे मलिक सरांनी करून दाखविले आहे. मलिक सर हे बाबाजानी दुरे यांचे कट्टर समर्थक आहेत. समाजामध्ये कसा काम करायचे मलिक सरांनी बाबाजानी दुरानी यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी शिकले आहे. मलिक सरांना फक्त जनतेची कसे प्रश्न सोडवता येईल हेच नेहमी ते पाहत असतात आणि जास्तीत जास्त प्रश्न सोडवता येईल हा नेहमी विचार करत ते काम करत असतात.
मैं सारी दुरानी फैमिली का, जुनेद खान दुरानी साहब, तबरेज़ खान दुरानी साहब, तारिक खान दुरानी साहब का मैं शुक्रिया अदा करता हूं कि उनका पूरा सपोर्ट हमको है. इसी वजह से आज हम इस प्रभाग 8 के अंदर लोगों की सेवा कर पा रहे हैं. बहुत सारे जो काम यहाँ पे हो रहे हैं, ये उनका सपोर्ट होने की वजह से यहाँ सारी चीज़ें चल रही है.
सरांच्या कामावरून असं वाटतं की या प्रभाग क्रमांक 8चे भावी नगरसेवक हे प्राध्यापक ॲडव्होकेट मलिक पटेल सरच राहतील, आम्ही अशी ग्वाही देतो. सर्व जनता हा आणि सर्व जनता भविष्यामध्ये जे सरांचं जे निवडून येण्याची शक्यता आहे दाट, ती 100% प्राध्यापक ॲडव्होकेट मलिक पटेल सर यांनाच निवडून देणार आहे जनता. कारण की त्यांचं जे काम चालू आहे सध्या ते खूप उल्लेखनीय काम आहे. स्वच्छता असो, शैक्षणिक असो, सामाजिक असो, कोणतेही काम असो, ते 100% अवेलेबल असतात. कोणत्याही गलीतल्या प्रभाग क्रमांक 8 मधल्या कोणत्याही नागरिकांचं कोणतेही काम असो, ते स्वखर्चाने, स्व इच्छेने करतात.
ये जो हमारे वार्ड क्रमांक में जो पानी की टंचाई थी, तो 45 दिन मलिक सर ने खुद से हमारे 8 क्रमांक वार्ड में पानी बांटे हैं. और मलिक सर हर काम और हर कोई भी जो समस्या है पब्लिक की 8 क्रमांक वार्ड की, जहाँ बोले वहाँ खाली फोन लगाए, सर आते, डीपी का रहो, नल का रहो, लाइट का रहो और इसका शादी का प्रोग्राम रहो, किसका रसम का रहो, गणपति का रहो, दीवी का रहो, हर प्रोग्राम में मलिक सर ने हमको सम्मति दी और सहकार करा. हमारे सैया सादात के संदल में भी हमको सहकारी मिला हर तरफ से. और बाबा जानी खान साहब के वाढदिवस से शुभेच्छा देता हूँ मैं सबको.
धन्यवाद जुनेद खान दुर्रानी, अपने तबरेज खान दुर्रानी, तारिक खान साहब, हमारे आपके आकिब खान साहब, इनके सबसे दुआओं से हमारा बहुत अच्छा मलिक सर का यहाँ वोट बना है। और मलिक सर यहाँ जैसा बाबा जानी साहब हमारे 35 साल रहे, वैसा मलिक सर की जिंदगी है 8 करमान वार्ड में कटेंगी। और हमारे मेंबर 23 के 23 चुन के आएंगे। ये हमारा चैलेंज है, ये हमारा वादा है। एक भी सीट हमारी जा नहीं सकती, डिपॉजिट जब्त करेंगे, ये हमारा वादा है 8 करमान वार्ड से।